नोव्हेंबरला महाराष्ट्र ऑलिम्पिक कुस्तीगीर संघटनेची निवडणूक आहे, ज्यामध्ये एकीकडे गेल्या तीन टर्ममध्ये अजितदादा पवार हे अध्यक्ष आहे, एकीकडे आमच्या सर्व संघटनेच्या माध्यमातून आम्ही मुरली अण्णा मोहोळ यांना उभं केलं आहे अध्यक्षपदासाठी. आणि पहिल्यांदा विदर्भावर विदर्भाला न्याय मिळाला आहे का जो ज्येष्ठ उपाध्यक्ष आहे ते विदर्भातले आहे संदीप जोशी यांना उमेदवारी दिली आहे. गेल्या एक महिन्याच्या अगोदर आम्ही यामध्ये एक आंदोलन केलं होतं की चाळीस संघटनेला एकीकडे मान्यता मिळाली, परंतु मतदानाचा अधिकार मात्र वीस संघटनेला होता आणि आमची मागणी होती का चाळीसही संघटनेला मतदानाचा अधिकार पाहिजे. त्यामध्ये आम्हाला मोर्चा काढावा लागला, उपोषण करावं लागला, तीस संघटनाला मान्यता मिळाली आणि दोन तारखेला निवडणूक आहे. मी यावेळी जे संघटनेच्या माध्यमातून सर्वांना आव्हानसुद्धा केलं आहे, आखरी खेळाडूला समोर नेण्याकरिता ऑलिम्पिक संघटना ही फार महत्त्वाची असते, कारण यामध्ये खेळाडूला जे मानधन मिळते ते ऑलिम्पिक संघटनेच्या माध्यमातून मिळते. आमची दुसरी मागणी अशी होती का गुजरात, त्यानंतर उत्तराखंड आणि गोव्यामध्ये तीन नॅशनल झाले आणि प्रत्येक नॅशनलला गव्हर्नमेंट चार कोटी रुपये देते खेळाडूच्या खेळण्याकरिता आणि त्यांची सर्व व्यवस्था करण्याकरिता. त्या बारा कोटीचा हिशोबसुद्धा या लोकांनी दिला नाही आणि म्हणून आम्ही त्यांचीसुद्धा मागणी केली आहे. ही परिस्थिती आली नसती, सर्व संघटनेला मान्यता दिली असती, सर्व आमचे हिशोब दिले असते, ते स परिस्थिती आली नसती. आणि म्हणून यावेळेस आम्ही संघटनेचा, ऑलिम्पिक संघटनेचा बचाव राहावा, न्याय मिळावा खेळाडूने, म्हणून आम्ही निवडणुकीत उतरलो आहे.